एवढा सरळ सोपा होता दिशा सायलेंटच्या वडिलांनी काल कोर्टामध्ये एक अफिडेव्हिट दिलेला आहे पिटिशन दाखल केलेलं आहे आणि त्यांनी जी काही मागणी केलेली आहे त्या अनुसार सभागृहाच्या माध्यमातून आमचे सदस्य सन्मान्य अमित साटमजी आणि अन्य आमचे महायुतीचे आमदार यांनी एकत्र मिळून सरकारकडे मागणी एवढीच केलेली आहे के सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कुठल्याही आमच्या भगिनीवर माता भगिनीवर अगर बलात्काराची बलात्कार आरो, बलात्काराचा आरोप कोणावर तर लगेच तात्काळ आरोपीला अटक करून कारवाई करावी असं सुप्रीम कोर्ट ची जजमेंट आहे अगर राज्यामध्ये देशामध्ये एका सगळ्या जणांना तो अगर न्याय लागतो मग ज्यांची ज्यांची नाव दिशा साल्यांच्या वडिलांनी घेतलेली आहे सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप लोकांवर आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंट प्रमाणे अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तोच ह्या तिघांवर लावावा एवढीच मागणी सभागृहांनी केली आणि त्या अनुसार ग्रह राज्यमंत्री आमच्या योगेश कदमजीने सकारात्मक पद्धतीने हे सरकार म्हणून आम्ही कोणा कोणालाही पाठीशी घालणार नाही कोणाचेही राजकीय दबाव सहन करणार नाही अशी भूमिका सरकार म्हणून आम्ही तिथे समोर नोंदवलेली आहे त्यांचं वैयक्तिक मत आहे आपण प्रत्येकाला आपलं वैयक्तिक मत आहे कोणाला किती ह्या केस ची माहिती आहे हा संशोधनाचा विषय आहे त्यांना त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे आपल्याला समन्स की काही पुरावे असतील तर आपण त्यांच्याकडे जाऊन सादर करावे किंवा माहिती द्यावी पण आपण तिकडे गेले बरोबर तर तुम्हाला पुढचं मी काय पत्र दिले त्याची माहिती आहे का माहिती आहे तर द्या मला त्याची माहिती मी एसआयटीच्या प्रमुखांना अर्धवट माहितीवर तुम्ही प्रश्न विचारता अर्धवट माहितीवर तुम्ही तुमचं चॅनल चालवता याच्यावर माझा आक्षेप आहे तुम्ही पत्रकार म्हणून सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती असणं हे बंधनकारक आहे मुळामध्ये च्या प्रमुख म्हणून एसआयटी मध्ये शिमाजी आप्पा नावाचा एक अधिकारी होता जो शिमाजी आढाव अप्पा ना आढाव शिमाजी आढाव नावाचा अधिकारी होता तो त्या केस मध्ये इन्वॉल्व्ह होता जेव्हा ती केस झाली आमच्याकडे माहिती आहे की तो त्या केस मध्ये त्यांनी सगळा कव्हरअप अप करण्यामध्ये मदत करत होता तर मी एवढेच पत्र लिहिलेलं किंवा तुम्ही मला इन्क्वायरीसाठी कोणासाठी बोलवताय जो त्याच्यावर आम्हाला संशय आहे त्याच्या समोरच आम्ही जाऊन आम्ही माझी माहिती द्यावी पुरावे द्यावे त्यानं तो उचलणार आणि आरोपीला देऊन टाकणार ही माहिती आहे का तुमच्याकडे अर्धवट माहितीच्या जोरावर मग आपल्या बातम्या चालवणार आर टीआरपी वाढवणार नेहमी सर्ग या की पहिलं अटक करा आणि मग चोखरांचा सुप्रीम कोर्टचा तो जजमेंट आलेला आहे म्हणून आपल्याला तरुण पत्रकार म्हणून आपल्याला मी विनंती करतो थोडा आपला अभ्यास वाढवावा हा थोडे कायद्याचा अभ्यास आपणही करावा आम्ही पण तरुण राजकारणी म्हणून जेव्हा आम्ही सभागृहात आलो तेव्हा आम्ही कायदे नियम आयुष्याचा अभ्यास केला जेणेकरून सभागृहामध्ये किती बोलायचं काय बोलाय आम्हाला कळतं प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने थोडा कायद्याचा अभ्यास केला आता ज्याचा उल्लेख मी सभागृहामध्ये केला तेव्हा जजमेंट आहे सुप्रीम कोर्ट कुठलं कोणावरही अगत विनयभंगाचा किंवा बलात्काराचा आरोप झाला किंवा कोणावरही होईल पहिल्या ना पहिल्या त्याला अटक करायला लागतं आणि त्याची चौकशी करायला लागते अगर अन्य लोकांना तो न्याय लागतो तर मग ज्यांची तीन नावं काल दिलेली आहेत त्याच्या वडिलांनी तिच्या मग त्यांना अटक करून चौकशी करावी असं सभागृहाने ग्रह खात्याच्या मा राज्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे त्यानुसार ते निर्णय घेतील अटक केलीच आहे कायदा आहे कायद्यानुसार किती आहे तर त्याचा हा प्रश्न तुम्ही पायतर वाजून साठून ठेवा युजेश आहे ना विचारा तुमच्या जवळच्या देश आपल्या कायद्याने चालतो आणि कायद्या अनुसार अगर तुम्ही उर्वरित लोकांना एक कायदा लावत असेल असाल आणि एकाच व्यक्तीसाठी अगर कायदा मोडून ते पण माता भगिनीं बदल हा माता भगिनीं बदल आमच्या लाडक्या बहिणीने आमचं हे राज्य आणलेलं आहे म्हणून त्यांना सुरक्षा देणं हे आमचं काम आहे म्हणून असे जे काही चित्रपटामध्ये दे शक्ती कपूर जसे असतात ना ते अगर इकडे तिकडे अगर फिरत असतील ना कलानगर आणि या परिसरामध्ये त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे माता भगिनींना सुरक्षित वाटलं पाहिजे तिथे दस मिनट के लिए स्थगित की गई है दिशा सलन के मुद्दे पर काफी अग्रेसिव आप लोग वहां पर नजर आए सदन में आमारा सब लोग का मुद्दा इतना ही था हमारे अमित साटम जी जो हमारे एमएलए एल है बीजेपी के उन्होंने ये विषय उठाया उन्होंने ऐसी मांग की है कि कल दिशा सालियान के पिताजी ने जो एक एफिडेविट क्रिमिनल एफिडेविट पिटिशन दाखिल किया है उसके अंदर जो तो उन्होंने नाम लिया है तीन जनों को तो उनको उनके उनके उनकी चौकसी होनी चाहिए इनका इंक्वायरी होनी चाहिए उनका अभी उनको विश्वास बैठ गया है कि उनके बेटी का गैंगरेप करके उनके ऊपर मर्डर हुआ है ऐसा उनका विश्वास बैठ गया जो उन्होंने सब जगह टीवी पे कहा है तो उसके अनुसार सरकार तो ने उसका दखल लेना चाहिए और कार्रवाई करना चाहिए इतनी तो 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 प्रश्न वापिस पूछ रहे हैं जब जब आपको कोई बोलता है वैसे वैसे आप लोग हम लोग को सवाल पूछते मैं एक साल पहले जब एस आई गठन हुई थी तभी ही मैंने बोला था कि ये एक नाम का जो अधिकारी है वो गलत है वो वो केस में कवरअप में इन्वॉल्व था ऐसा मेरी मेरी मालूम है उसको में मत रखिए, ऐसे मैंने खुद मुंबई सीपी को अन्य लोगों को पत्र लिखा था उस बारे में अगर आपको लेट मालूम हुआ तो मेरी गलती नहीं हाईकोर्ट मॉनेटोर्ट सीबीआई

तुरंत पहिले अरेस्ट करण्याची इन्क्वायरी करण्याची देशभर मी ही कानून है। एक व्यक्ती गेले तो कानून बदलली शकते आमदार असेल तो दबाव आज आणू शकतो तेच दिशाचा काल वडिलांनी सांगितलेलं आहे की आमच्यावर दबाव आणला गेला किशोरी पेडणेकरला आमच्याकडे पाठवलं गेलं त्यांना त्यांच्याकडून राजकीय दबाव होता मग असा व्यक्ती अगर आमदार असेल तर उद्या तो कुठल्याही पद्धतीने काही प्रयत्न करू शकेल म्हणून अशा आणि अशा कलंकित व्यक्तींना नैतिकतेच्या आधारावर हो। आता नैतिकता किती आहे हे आम्हाला लोकांना विचार आम्ही एकोणचाळीस वर्ष राहिलेलं आहे नैतिकतेचं न पण नाही पण अपेक्षा ठेवायची आपण थोडी अशा अशा आधी राहायचं नैतिकतेच्या आधारे असं काय होऊन बोलत नाही आदित्य ठाकरे तर बाबा माझं नाव आलंय माझ्यावर आरोप झालाय जोपर्यंत माझ्यावर आरोप क्लिअर होत नाही तोपर्यंत मी आमदार म्हणून राहणार नाही वारंवार वारंवार आणि माझ्यावर आरोप करतायत त्याला कुठे होतो तेरा जून रात्री मी कुठे होतो मी दिशा साल्यानं ओळखतो की नाही की त्या दिवशी माझं टावर लोकेशन काय होतं हे सांगून टाकावं ना माझं म्हणणे वारंवार आरोप होत आहे दोन तीन वर्षापासून आरोप होत आहे आपण का तो काळा ठपका लावून घेतो याचा विचार आदित्य ठाकरेंनी कुठेतरी केला पाहिजे याच्यातून पळवाट काढून उपयोग नाही आहे शेवटी एक खून आणि बलात्कार आणि खून झालेला आहे त्या मुलीला न्याय देणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे हे काय राजकीय मुद्दा नाही आहे आपल्या घरातली एक मुलगी विचार अत्याचार होऊन तिचा खून झालेला आहे तर मला असं वाटतं की अगर त्यांना अगर वाटत असेल की कोण त्यांना टार्गेट करताय त्यांच्या तर त्यांनी बाहेर येऊन स्पष्टता द्यावी ना पळतात कशाला आहे काल मी बघत होतो तुमचे सगळे वाले कधी नेहमी तावा तावाने बोलणारे भास्कर जाधव पळवत होते आमचे सुरेश सुनील प्रभू कानावर फोन लावून न वाचणारा फोन कानावर लावत होते आणि कुठेतरी निघून जात होते पळतात कशाला आहे पळतात येऊन सांगाला का नितेश राणे खोटं बोलतोय बाकी हे सगळे खोटं बोलतात दिशा साल्यांचे वडील खोटं बोलतोय सांगून टाका क्लिअर करून टाका आम्ही माफी मागतो ना महाराष्ट्राची त्यांची माफी मागू Do you I believe, believe that the evidences were hampered during the Mahabika Sakadi government? The CCTV footage were deleted at the residence? No, I don't believe it's the fact. That is something that I need to be proven wrong about. Why why was the why was there a difference in the post mortem report? Yesterday her pictures were displayed everywhere. According to the post mortem report, she had fallen down from the top of the building. She fell down, she had cracks on her skull. She had injury marks on her face yesterday all of us saw the pictures why' weren't there any injury marks on their face if she had fallen down from such a uh, such a height but there was certain cover-up that was done most a lot, lot of most of you were covering during those times also you must be, you must be remembering for seven to two days CBI was not allowed to come in they were stopped at the airport they were not allowed to enter the state also why is there a cover-up

उनको उधर रहना बराबर नहीं है ना उनको ना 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 जो नाम उसके पिताजी ने लिए आदित्य ठाकरे सूरज पंचोली दीदो उसके पिताजी ने नाम लिए तो भी आप बोलते है कौन मास्टर है कौन होगा मास्टर कौन हो ना आज क्यों सर से जैसा है अब और आपको क्या चाहिए प्रूफ उसमें ना नितेश राणा ने नाम लिया है ना किसी और ने उसके पिताजी ने ना नाम लिया है जिसकी जिसने अपनी बेटी खोई है ना उसके पिताजी ने नाम लिया है राजित्य राइट वाई नॉट कम इन दब्लिक वाईज इन द उद्धव ठाकरे के ऊपर जो एलिगेशन लगे हैं ये गलत है क्यों नहीं हम लोगों को रॉन्ग प्रूफ रॉन्ग कर रहे हैं आप ढूंढना चाहिए थोड़ा भाईकाल में जाइए का भाग है वहाँ ढूंढते <laughs> इस मुद्दे पर, कई... पर उद्धव ठाकरे कुछ साल पहले कह चुके की मेरे बेटे को जान फंसाने का प्रयास भारतीय जनता पार्टी द्वारा पोलिटिकल आरोप नहीं है उसके उसके के पिताजी भी अभी गलत बोल रहे हैं क्या प्लस अभी कल किशोरी पेड़नेकर का ही नहीं किधर तो फोनो देते हुए कहा है कि उसके माँ बाप ने पैसे मांगे आप पढ़िए उनका सुनिए उनका फोनो है तो वो भी एक केस दाजर करना चाहिए कि ऐसा उसके बाप के ऊपर क्यों आरोप कर रहे हैं लोग वो क्या कर रहे थे पेड़नेकर किशोरी पेड़नेकर किसके पार्टी की मेयर है थी तो उद्धव जी को अगर लगता है हम लोग सब लोग पॉलिटिकल आरोप कर रहे हैं तो फिर उन्होंने राणे साहब को क्यों फोन करके फोन किया और बोला कि मेरे बेटे को बचाओ इसमें गुरु तो नारायण ना ने साहब को फोन किया था दो एक ने दो बार किया था आपको भी दो बेटे हैं मेरे बेटे से कुछ हुआ रहेगा गलती तो उनको बचा लो आप लगाए थे पूछे रानी साहब को रानी साहब ने ऑन रिकॉर्ड कहा है मैं होली का बेटा हूँ सर, सर, हे सगळे प्रकरण जे आहे ते आम्ही कोर्टात पाहू असं आधीच चांगली गोष्ट आहे ना कोर्टातच पाहायची आहे आम्हाला नका उत्तर देत तुम्हाला जास्त त्रास नाही देणार तुम्हाला जे बोलायचे कोर्टात सांगा कोर्टात सांगा कि दिशा चालनचे वडील पण आता खोट बोलतायत ज्यांची मुलगी गेली आहे ना ते वडील पण आता खोट बोलतायत सांगून टाका कोर्टात आम्हाला काय नित्याची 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 एक प्रयत्न जे आहेत राणे साहेबांना काय उद्धव ठाकरेंनी अरे बाबा हा जुना विषय आहे तुमचा अभ्यास फार बेकार आहे एकदम अवड विजय त्या राणी साहेबांना जेव्हा तुला माहितीये मालवणी पोलिस स्टेशन मध्ये आम्हाला बोलवलेलं तेव्हा राणी साहेबांनी ऑन रेकॉर्ड इथे सांगितलेलं की उद्धवजींचे दोन वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले की तुम्हाला ही दोन मुलं आहेत माझ्या मुला काय झालं असेल तर त्याला वाचवा मदत करा असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं राणे नारायण राणे साहेब कोण बोलतील याबद्दल आदित्य ठाकरे आता परत एक वर्षाने परत विचारणार का आदित्य ठाकरे आता राजभवनात राजभवनामध्ये प्रतिक्रिया देत होते बाहेर राजभवनाच्या बाहेर ते म्हणतात की पाच वर्ष अगोदरची घटना आहे सातत्यानं घटना पाच असून दे का पंचवीस वर्षाची असून दे त्या मुलगीला न्याय भेटला पाहिजे ना मग येऊन सांग ना सगळ्यांना काय बाबा तिच्या वडील पण खोटं बोलता आठ जूनला तू कुठे होतास याचा कॉल रेकॉर्ड दाखवून मोबाईल टॉवर लोकेशन दाखवून दे ओपन अँड शर्ट केस आहे ओपन अँड शर्ट केस आहे चला थँक्यू थँक्यू 私たちは。<laughs>